टॉप येणार आहे, पूर्ण बघू शकता भरलेलं आहे आणि प्युअर कॉटनमध्ये बटन्स येणार आहे त्याला. आणि याच्यावर बघू शकता इलॅस्टिकची अशी पॅन्ट येणार आहे. इलॅस्टिक आता हे नवीन पॅटर्न आहे जे की तुम्हाला मजंटा कलरमध्ये मस्तपैकी जांभूळ कलरमध्ये आणि खूप सुंदर असा कलर आहे. किती डिझाईन्स व्हरायटी पॅटर्न्समध्ये आहे मस्तपैकी असे डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी, तुम्हाला रेग्युलर यूजसाठी छानच आहे कलेक्शन. मस्त घालायला काय नाही. फाय एक्सेलपर्यंत भेटणार. अरे वा, फाय एक्सेलपर्यंत आहे, म्हणजे एक्स एमपासून ते फाय एक्सेलपर्यंत तुम्हाला इथे कले भेटून जाईल इथे. वाव, हा पण कलर कॉम्बिनेशन बघू शकता, फ्लॉवरची पूर्ण प्रिंट दिलेली आहे, हाफ हँड येणार आहेत, म्हणजे सुंदर कलेक्शन आहे. कलर तर बघू शकता एकशे एक कलर आहेत. तुम्हाला जर इथे पाहिजे असेल तर दादांच्या स्टॉलला नक्की तुम्ही व्हिजिट करा.
तर नमस्कार, आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला. तुम्ही बघू शकता समोरची लेन जी आहे ती नक्षत्र मॉलची लेन आहे आणि हा जो समोर रोड गेलाय हा रानडे रोड आहे. तुम्ही कोणाला विचारलात रानडे रोड कुठे आला कोणी सांगेल. या सिग्नलवरून तुम्हाला रानडे रोडला गल्लीत घुसायचं आहे, स्ट्रेट समोर पुढे पुढे जायचं आहे. ह्या झाडाच्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता सद्गुरू पॅलेस हे साड्यांचं स्टॉ शॉप आहे. या अगदी शॉपच्या खालीच आपल्या दादांचं टू पीसचं कुर्तीचं स्टॉल आहे. मैत्रिणींनो, खूप सुंदर एक्सक्लुझिव्ह अशा कुर्तीच आहे त्यांच्याकडे, म्हणजे टू सेटचा सेट येणार आहे अडीचशे रुपयात, फक्त अडीचशे रुपयात आहे. तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडलास तर नक्कीच आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण वॉच करा. व्हिडिओ आवडेलच नक्की, गॅरंटी आहे. आणि अडीचशे रुपयात तुम्हाला कुठेही एवढ्या स्वस्तात तुम्हाला कुठेही व्हरायटी बघायला भेटणार नाही. ऑल ओव्हर मुंबईमध्ये तुम्हाला अडीचशे रुपयात एवढा कपडा सुंदर आणि क्वालिटी एवढी कुठेच बघायला भेटणार नाही, जे की आपल्या दादांच्या स्टॉलवर भेटत आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही व्हिडिओला स्किप करू नका, लाईक करायला विसरू नका.
स्टॉलवर आलेलो आहोत. दादांकडे टू पीसचा फुल सेट आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला इथे सेट भेटणार आहेत. बघू शकता सुंदर असं कलेक्शन आहे दादांच्याकडे, जे की नवीन नवीन व्हरायटी आहे आणि प्युअर कॉटनमध्ये कलरची गॅरंटी आहे, कलर पण जाणार नाही आहे. अडीचशे रुपयामध्ये काय येतं एवढं मैत्रिणींनो, काहीच येत नाही, जे की आपल्या दादांकडे पूर्ण टू पीसचं सेट भेटतोय. तर चला आता आपण एक एक व्हरायटीचं कलेक्शन बघून घेऊया. तर बघू शकता हा कुर्ती म्हणजे वरचा टॉप येणार आहे, पूर्ण बघू शकता भरलेला आहे आणि प्युअर कॉटनमध्ये बटन्स येणार आहे त्याला. आणि याच्यावर बघू शकता इलॅस्टिकची अशी पॅन्ट येणार आहे, इलॅस्टिक आहे पूर्ण. आणि पॅन्ट पण बघू शकता पेन्सिल टाईप पॅन्ट आहे, मस्त अडीचशे रुपयामध्ये. हा खूप सुंदर.
अडीचशेमध्ये येणार आहे हा. हा तर दुसरा बघा कलर, ह्याच्यामध्ये X L to double X L size येणार आहे. हा ग्रीनमध्ये येणार, पॅरोट कलरमध्ये, त्याला ब्ल्यूचं प्रिंट दिलेली आहे आणि त्याचा पायजमा पण डबल शेडमध्येच येणार आहे, इलॅस्टिकमध्ये, सेम इलॅस्टिकमध्ये बघू शकता. पेन्सिल पायजमा येणार आणि हा पूर्ण कुर्ती येणार आहे. वा, आता हे नवीन पॅटर्न आहे जे की तुम्हाला मजंटा कलरमध्ये मस्तपैकी जांभूळ कलरमध्ये आणि खूप सुंदर असा कलर आहे आणि याला बटन्स दिलेले आहेत. हँड पण बघू शकता, फुल हँड येणार आहे आणि फुल येणार आहे, घेरमध्ये येणार आहे आणि याच्यावरची ही पॅन्ट येणार आहे फक्त अडीचशे रुपयामध्ये मैत्रिणी, फक्त आणि फक्त अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला हे कलेक्शन बघायला भेटणार आहे आपल्या दादांच्या स्टॉलवर. मस्तपैकी बघू शकता किती सारे कलेक्शन आहे, किती डिझाईन्स व्हरायटी पॅटर्न्समध्ये आहे. मस्तपैकी असे डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी, तुम्हाला रेग्युलर यूजसाठी छानच आहे कलेक्शन, मस्त आहे. व्हाईटमध्ये तर हा खूप छान कलर आहे, फुल हँड येणार, पॅन्ट पण तुम्हाला इलॅस्टिकमध्ये भेटून जाईल. वाव, खूप सुंदर कलेक्शन आहे. पॅन्टीचा कलर कॉम्बिनेशन आणि टॉपचा मस्तच एकदम खूप छान. अडीचशे रुपयामध्ये डेली यूजसाठी बरं आहे, वापरून वापरायला ऑफिससाठी आणि हलकं एकदम घालायला काय नाही. फाय एक्सेलपर्यंत भेटणार. अरे वा, फाय एक्सेलपर्यंत आहे, म्हणजे एक्स एमपासून ते फाय एक्सेलपर्यंत तुम्हाला इथे कले भेटून जाईल आणि साईज वाईज आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं भेटेल. मस्तपैकी सुंदरच एकदम ऑफिससाठी, डेली यूजला काय एकदम हलकं घालायला आणि आता पावसाळ्यात ना तर वॉशेबल आहेत, धुवू पण शकतो आपण लगेच, सुकायला पण एकदम भारी मस्त. इलॅस्टिक पॅन्ट पण पूर्ण घेरला आहे, बघू शकता पॅन्टला एकदम स्पेस पण जास्त आहे, म्हणजे असं फुल साईजमध्ये येणार. वाव, कोणताही घ्या अडीचशे रुपयाला इथे. वाव, हा पण कलर कॉम्बिनेशन बघू शकता, फ्लॉवरची पूर्ण प्रिंट दिलेली आहे, हाफ हँड येणार आहेत, म्हणजे मस्तपैकी असं हे एकदम पॅटर्न छान दिलेलं आहे, एकदम मस्त बटना टाईप. आणि ह्याच्यावरची पॅन्ट बघू शकता, मस्तपैकी पॅन्ट दिलेली आहे याच्यावर. सगळ्या पॅन्टीना इलॅस्टिकच असणार आहे आणि बॉल बॅटन पॅन्ट, म्हणजे जसं आपण पहिलं पॅरेललचे वापरतो ना तशामध्ये येणार आहे पॅन्ट घेरमध्ये मस्तपैकी खूप सुंदर. हा पण अडीचशे रुपयाच्याच रेंजला आहे. हा एक बघू शकता, मस्तच खूप सुंदर कलेक्शन आहे. कलर तर बघू शकता, एक सो एक कलर आहेत. तुम्हाला जर इथे पाहिजे असेल तर दादांच्या स्टॉलला नक्की तुम्ही व्हिजिट करा. दादरला आल्यानंतर नक्षत्र मॉलचा जो सिग्नल आहे तुम्ही बघू शकता, नक्षत्र मॉलच्या सिग्नलच्या इथून तुम्ही आलात की तुम्हाला हे बघू शकता सद्गुरू पॅलेस हे असं शॉप आहे साडीचं. या शॉपच्या खालीच हे झाड बघू शकता, या झाडाच्या इथेच आपल्या दादांचं हे असं टू पीसचं शॉ हे आहे, स्टॉल आहे. मस्त कलेक्शन आहे, व्हरायटी कुर्तीचं कलेक्शन मस्त एक्सक्लुझिव्ह आहे. वाव, खूप सुंदर. ह्याला पण इलॅस्टिक येणार आहे आणि पॅन्ट पण पेन्सिल पॅन्ट येणार आहे. वाव, सुंदर कलेक्शन दाखवतो दादा आपल्याला. कलर कॉम्बिनेशन तर बघा, एकशे एक कलर्स आहेत दादांकडे. वाव, मस्तपैकी भारी भारी वाटतंय कलेक्शन एकदम. बघा खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे मैत्रिणींनो. टू सेटमध्ये येणार, हा पूर्ण कुर्ती येणार आहे आणि ह्याच्यावर पॅन्ट पण येणार आहे. आणि कुर्ती कुर्तीवर बघू शकता मस्तपैकी असं पूर्ण पॅचची डिझाईन्स येणार आहे स्टार्ट टू एंड. आणि ह्याला पॅन्ट पण बघू शकता, पॅन्टीला पूर्ण इलॅस्टिक दिलेलं आहे आणि कपडा क्वालिटी बघता तर खूपच सुंदर आहे. कॉटन्समध्ये येणार आहे कपडा, अडीचशेच्या रेंजला येणार आहे हा पण.
हे बघू शकता, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये कलेक्शन आहे. वाव, खूप सुंदर ब्लॅक अँड व्हाईटमध्ये फुल ड्रेस आहेत, कटिंग पण येणार आहे. तुम्ही याला मस्तपैकी वॉशेबल पण आहे, घरी तुम्ही वॉश करू शकता. कपडा पण हातात घेतल्यानंतर क्वालिटी कळते. अडीचशे रुपयात खूप सुंदर असं कलेक्शन आहे. वाव, ह्याच्यावरची पॅन्ट पण बघू शकता, पूर्ण लाईन्समध्ये पॅन्ट आहे आणि इलॅस्टिक ह्याला पण दिलेलं आहे. बघू शकता, मस्तपैकी इलॅस्टिक आहे. घेर ह्याचे मोठे आहेत इलॅस्टिकचे. पॅन्ट पण बघू शकता, स्ट्रेट पॅन्ट येणार आहे सरळ. मस्त कलेक्शन, खूप सुंदर, भारी. हे बघा, ब्राऊन कलरमध्ये येणार आहे हा एक brown plus pink shade, red आहे सॉरी. तर ह्याच्यामध्ये बघू शकता, ह्याच्यात तुम्हाला साईज एम टू एक्सेलमध्ये साईज भेट, एम एक्सेल पाच एक्सेलपर्यंत ह्याच्यात तुम्हाला साईज भेटून जाईल. वाव, हा पण छान आहे एक कलेक्शन, खूप सुंदर मस्त. ह्याला पण पॅन्ट दिलेली आहे, पॅन्टीला इलेक्शन सगळ्यांना अडीचशे रुपये. वाव, हे पण कलेक्शन बघू शकता, ह्याला पण पिंक कॉम्बिनेशन आहे, एलमध्ये साईज आहे, पण फाय एक्सेलपर्यंत तुम्हाला भेटून जाईल. मस्त, खूप सुंदर. ह्याच्यावरची पॅन्ट दाखवाल का? वाव, ह्याला पण बघू शकता, ह्याला पॅन्ट मॅचिंग दिलेली आहे चौकोन चौकोन बॉक्समध्ये. मस्तच पॅन्ट आहे, याला पण इलॅस्टिक दिलेलं आहे, खूप सुंदर. तर नक्कीच आपल्या दादांच्या ह्या स्टॉलला तुम्हाला व्हिजिट करा. बाय स्टेशनवरून आला तर पाच मिनिटांच्या वॉकेबल आहे. नक्षत्र मॉल कोणाला विचारतं, तर सिग्नलला आलात की सिग्नलला आल्यानंतर समोरच्या रोडला घुसायचं, रानडे रोडला. रानडे रोडला घुसल्यानंतर तुम्हाला सुरुवातीलाच हे सद्गुरू पॅलेस शॉप दिसेल, त्याच्या इथेच आपल्या दादांचं स्टॉल आहे.